नमस्कार, मी PromodSaste, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपल्याला विनंती, आपण सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करा, लाईक करा आणि शेअर करा. महाराष्ट्राची विधानसभेची रणधुमाळी संपल्यानंतर सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला की ओबीसीच्या ज्या चौतीस हजार जागा ओबीसीचं आरक्षण जे आहे ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये लागू होणार आहे. चौतीस हजार जागा त्यांची त्यांना मिळणार आहेत. परंतु त्यामध्ये परत कुणबी दाखले मिळाल्यामुळं त्याच्यामध्ये ओबीसीमध्ये कुणबी मराठा आणि जो पूर्वीचाच प्रस्थापित ओबीसी आहे ह्याच्यामध्ये संघर्ष पाहायला मिळणार आहे का? किंबहुना विधानसभा आणि लोकसभा झाल्यानंतर मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, या विषयांचं महत्त्व या स्थानिक स्वराज्य संस्थे येणाऱ्या निवडणुका, नगरपालिका निवडणुका यांच्यावरती याचा प्रभाव पडणार आहे का? तर निश्चित नाही. कारण आरक्षणाचा जो विषय होता तो राज्य लेवल आणि केंद्र लेवलचा विषय होता. त्यामुळं ज्या नेत्यांनी म्हणजे अगदी मनोज जरांगे पाटील असो, इतर धनगर समाजाच्या आरक्षणाचे नेते असो, तर या नेत्यांचा प्रभाव स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये अजिबात दिसणार नाही. विधानसभा निवडणुका किंवा तुमच्या ज्या खासदारकीच्या लोकसभेच्या निवडणुका होत्या त्याच्यामध्ये या नेत्यांना म्हणजे जे आरक्षणाविषयी आपली भूमिका मांडणारे जे नेते होते तर त्यांना निश्चितपणे वापरून घेण्यात आलं, हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याचे प्रश्न जे वेगळे असतात त्याच्यामध्ये या नेत्यांचा प्रभाव अजिबात पाहायला जर मिळाला नाही तर या नेत्यांचं भवितव्य काय? आणि सोशल मीडियावरती आपण गेले सहा ते सात दिवस बघत असतो की निश्चितपणे मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व संपलेलं आहे का, किंवा त्यांना त्या आरक्षणाची जी भूमिका आहे ती मांडता येत नाही का, मुद्देसूद मांडणी त्यांची होत नाही आहे किंवा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो त्यांच्याच्याने सुटत नाही. परंतु मला आपण गतकाळामध्ये बघितलं की कुणबी नोंदीचं यश जे आहे ते त्यांच्या माध्यमातून जरी मिळालं असलं तरीसुद्धा अजून आरक्षणाचा प्रश्न का सुटला नाही या विषयावरतीच सोशल मीडियावरती सर्वात जास्त चर्चा होताना दिसते. याच्या मुळाशीच जाण्याचा प्रयत्न प्रगतीचळवळ करत आहे. निश्चितपणे आरक्षण प्रश्न न सुटण्यापाठीमागं कोणाची भूमिका आड आडवी येते? जर एकमुखी नेतृत्व आपण मनोज जरांगे पाटील म्हणजे समाजाचा असो किंवा इतर समाजाचा असो, हे एकमुखी नेतृत्व पूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्रामध्ये जर काम करत असेल तर निश्चित समन्वयाची भूमिका आणि संवादाची भूमिका जी आहे ते त्या नेतृत्वानं पार पडणं हे गरजेचं होतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये शासन स्तरावरती संवाद हा कमी झाल्यामुळं नेमकी तुमची मागणी जी आहे ती संवैधानिक चौकटीमध्ये बसणारी नसल्यामुळं तुमचा प्रश्न हा पेंडिंग राहिलेला आहे. आणि याच आरक्षणाच्याच प्रश्नावरती इथून पुढं आज पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जो वादळ निर्माण झालेलं आहे, एकमेकावरती टीका टिप्पणी चाललेली आहे, एकमेकाची मापं काढण्याचं चालले आहे, जे ठराविक विचारवंत आहेत तर त्यांना टार्गेट केलं जातं आहे आणि एकमुखी नेतृत्व जे निरक्षर आहे त्याच्यावरती जर आपण ही जबाबदारी परत टाकण्याचा प्रयत्न केला तर तो प्रश्न सुटेल का, अशा पद्धतीच्या कमेंट्स अनेक सोशल मीडियावरती येतात. तर हा प्रश्न निश्चितपणे संवैधानिक चौकटीच्या माध्यमातून जर सोडवायचा असेल तर त्याची योग्य मांडणी संवैधानिक दृष्टिकोनातून, कायदेशीर दृष्टिकोनातून होणं आवश्यक आहे. आणि जातनिहाय जनगणना म्हणजे ह्या पूर्ण मुद्द्याचं जे हवा होती ती फक्त आणि फक्त एका टाचणीमुळे, ती म्हणजे जातनिहाय जनगणना करणार ही घोषणा केल्यानंतर ह्या मुद्द्यातील पूर्ण हवा नरेंद्र मोदी यांनी काढून घेतली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामधलं जे हे दूषित वातावरण झालं होतं ते दूषित वातावरण वातावरण निवळण्याचं काम फक्त एका आणि एका मुद्द्यामुळं झालेलं आहे, ते म्हणजे जातनिहाय जनगणना. ही जातनिहाय जनगणना होण्याकरता पुढील दहा वर्ष लागतात का पाच वर्ष लागतात हे जरी डिक्लेअर नसलं तरीसुद्धा जे स्वतः गुडघ्याला बाशिंग बांधलेले नेते आहेत ते नेते अजूनही महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या वल्गना करत आहेत. आणि ह्या प्रश्नाच्या मुळाशी जायचं असेल तर जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय त्या प्रश्नाशी मुळाशी जाता येणार नाही. किंबहुना जे पाठीमागं जे आज आरक्षण लागू आहे त्या आरक्षणाची पुनर्मांडणी जातनिहाय जनगणना झाल्यानंतर होणार का, याविषयीही अनेक तज्ज्ञांनी मतं आपापली व्यक्त केलेली आहेत. आणि यासाठीच आपण एक मालिका चालू करतोय. अनेक तज्ज्ञांची जी मतं आहेत ती मतं नेमकी काय आहेत आणि आरक्षणावरती येणाऱ्या काळामध्ये कोणत्या पद्धतीनं कोणत्या नेत्याची भूमिका किंवा एखाद्या समाजाचा नेता म्हणून असं पुढं येता येणार नाही या संदर्भात विश्लेषणसुद्धा आम्ही सांगणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आणि आरक्षणाविषयी जर आपण विचार करणार असाल, संवैधानिक दृष्टिकोनातून जर भूमिका मांडता येणार असेलच, अशाच नेतृत्वाला इथून पुढे संधी मिळणार हेही स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं इथून पुढं जातीपातीचं राजकारण हे होणार नाही हेही निश्चित स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक असो, नगरपालिका निवडणूक असो, याच्यामध्ये निश्चित चित्र स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे याचं विश्लेषण, सविस्तर विश्लेषण करण्याकरता आपण एक मालिका चालू करणार आहे आणि वेगवेगळ्या तज्ज्ञांची मतं आणि त्यावरती विश्लेषण असे व्हिडिओज आपले पाहण्यासाठी निश्चितपणे आपण आपल्या प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलसोबत राहा. धन्यवाद.